हक्क आहे आणि तो मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक हे एक शिक्षक, वकील, समाजसुधारक, समाजसेवकर्ता होते. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी शिवगर्जना करणारे लोकमान्य टिळकांनी त्यांचा असा हेतू होता की भारत माझा साम्राज्य आहे, भारत हे सर्व भारतीयांचं साम्राज्य आहे, ह्याच्यावर भारताचं स्वातंत्र्य लागलंच पाहिजे, त्याला इंग्रजांना ठसकावून सांगायचं होतं. आणि म्हणून त्यांनी शिवगर्जना दिली की स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. म्हणजे इंग्रजांना असे सांगायचे होते की भारत माझा आहे आणि तो मी मिळवूनच राहणार, असे त्यांना सांगायचे होते. लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक म्हटले की आपल्याला पहिल्यांदा आठवते की त्यांनी गणेश चतुर्थी, शिवजयंती साजरा करण्यास सुरुवात केली. गणेश चतुर्थी आज आपण लाखो रुपये खर्च करून करत आहोत साजरी, ते लोकमान्य टिळकांमुळे. गणेश चतुर्थी सुरू करण्यास आपण सात ते आठ फुटाचा गणपती आणतो आणि ते साजरा करत असतो, ते लोकमान्य टिळकांमुळे. शिवजयंतीला आपण थाटामाटात करतो, शिवाजी महाराजांची मूर्ती आणतो, गावातून फेरी काढतो, बँड बाजा आणतो इत्यादी आणतो. हे कोणामुळे? लोकमान्य टिळकांनी. त्यावेळेस लोकांच्यात एकता, समानता निर्माण होण्यासाठी लोकमान्य टिळकांनी ही जयंती, पुण्यतिथी साजरा करण्यास सुरुवात केली. एवढं बोलून मी माझ्या भाषण संपवते.
साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती, भल्या भल्यांना घाम फोडणारी तिला धार होती.
स्वदेशी, स्वराष्ट्र, शिक्षण आणि राष्ट्रशिक्षण हे चार मंत्र दिले. त्यांना ते विरो ते अन्यायाविरुद्ध होते. ते हे अन्यायाविरुद्ध होते. ते स्पृश्य अस्पृश्य मानत नव्हते. हा असा तेजस्वी सूर्य एक ऑगस्ट रोजी काळाच्या पडद्याआड गेला. मी त्यांच्यासाठी थोडंच म्हणेन की मी त्यांच्यासाठी थोडंच म्हणेन, सिंह गर्जना करायला सुद्धा वाघीण सुद्धा काळीज सुद्धा सिंहाच लागते. सिंह गर्जना करायला काळीज सिंहाच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. धन्यवाद.
वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात
तेवीस जुलै अठराशे सत्तावन्न रोजीचा दिवस होता. या भारतभूमीला, ह्या मातृभूमीला मिळाला एक थोर नेता. भगवद्गीतेचे भगवद्गीतेचे आधुनिक भाष्यकर व प्राच्यविद्या पंडित म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य. तुमको शतशत प्र शतशत प्रणाम हमारा, शतशत प्रणाम.
हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा करून आणि तो मिळ मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभा आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीमधील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच लहानपणापासूनच बुद्धीचे होते. आत्मविश्वास, निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तर मध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेज कॉलेज कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे सुरू केली. शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. धन्यवाद.
Shreya. Today I am going to speak a few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called the Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak born on twenty-three July one thousand eight hundred fifty-six in Ratnagiri, Maharashtra.
आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक.
करायला काळीज पण सिंहाचे लागते, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचे लागते. पर तरी म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते.
टिळक असे होते. त्यांचा जन्म महाराष्ट्र
शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आण साहित्याचा मान, बहुजनांची आण साहित्याचा मान. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या यांच्या जयंतीबद्दल खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळक.
मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली.